घेऊन टाक. हाय, हॅलो, नमस्कार. मी गीता आणि स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आत्ताच जनार्दन स्वामींच्या ज्योतिर्लिंगाची यात्रा करून आलेलो आहोत आणि तो व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर आम्ही आता पुन्हा आहे ना फिरायला जाणार आहोत आणि आम्ही कुठे फिरायला जाणार आहोत ते मी तुमच्याबरोबर नंतर शेअर करेल. पण आम्हाला फिरायला जायचे म्हणून आम्हाला थोडीशी कपड्यांची काही शॉपिंग करायची आहे. तर आम्ही आता कुठे शॉपिंग करतो आणि कशी शॉपिंग करतो ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला. तर आम्ही ना आता निघालेलो आहोत आणि ओम, विभूती आणि मी आम्ही तिघच चाललेलो आहोत. आणि आमचा ना फिरण्याचा प्लॅन 31 डिसेंबरच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघा तो व्लॉग, तेव्हा आमचं डिस्कशन झालेलं होतं आणि आम्ही कोण कोण चाललेलं आहे हे पण तुम्हाला समजेल जर तुम्ही माझा 31 डिसेंबर सेलिब्रेशनचा व्लॉग बघितला तर. तर आम्ही जाणार आहोत ते मी करेलच तुमच्याबरोबर शेअर. तर आता शॉपिंग करू.
शॉपिंगला निघालो, पण शॉपिंग कुठे करायची हे मोठं कन्फ्युजन होतं. मग ओम म्हटला चल सिटी सेंटर मॉलला जाऊ, ऑफर पण छान छान असतात. मग गेलो सिटी सेंटर मॉलला. सगळ्यात पहिले गेलो आम्ही पॅन्थलून्सला. तर तिथे ना खूप फिरलो आणि सिटी सेंटर मॉलला असं आहे ना, जेवढे दुकानं तेवढ्या व्हरायटी तेवढं कन्फ्युजन. मग पॅन्थलून्समध्ये मला एक ड्रेस आवडला, तो मी घेतला. तिथून पुढे आम्ही Trendsमध्ये गेलो. तिथे पण खूप छान छान कपडे होते, पण विभूतीला एकही ड्रेस आवडत नव्हता. तिथे खूप कपडे बघितले, शॉर्ट्स घ्यायचे होते, शॉर्ट्स बघितले, कुर्ते बघितले, खूप काही काही बघत होतो आणि पुढे पुढे जात होतो, कारण आवडत काहीच नव्हतं. तिथे पण खूप छान छान कुर्तीज होती, ती बघितली आणि मग काय असंच बघत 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 चाललोच होतो.
खूप कपडे बघतोय आणि खूप कन्फ्युजन होतंय सगळीकडे, पण आवडत काहीच नाही.
पण आवडत काहीच नाही.
खूप दुकान आहे, खूप व्हरायटी, पण आवडत काहीच नाही. फक्त मला आत्ता एक ड्रेस घेतलेला आहे.
सिटी सेंटर मॉलला शॉर्ट्स खूप छान भेटतात. इथे खूप छान शॉर्ट्स होते, पण तिला कलर आवडत नव्हते. ज्याचे कलर आवडत होते त्याचे पॅटर्न आवडत नव्हते. मग काय खूप खूप दुकानं तिथं पण आम्ही फिरलो. त्यानंतर ओमला पण शॉपिंग करायची होती, मग तो पण टी शर्ट्स, त्याला पण शॉर्ट्स पॅन्ट्स वगैरे घ्यायच्या होत्या. मग तोही खूप फिरत होता, पण त्यालाही पाहिजे तसे मनासारखे कपडे आवडत नव्हते. शेवटी त्याला तिथे एक शर्ट आवडला आणि मग काय आम्ही खूप जेंट्सचे पण खूप दुकानं फिरलो आणि तिथे ज्वेलरी पण खूप छान होती. मग आम्ही पुढे ज्वेलरी बघण्यासाठी गेलो. ज्वेलरी बेंटेक्स ज्वेलरी होती. खरंच कोणाला घ्यायचं असेल ना तर खरंच सिटी सेंटर मॉलला जा. पण तिथे आम्हाला ज्वेलरी पण आवडली नाही. ज्वेलरी सुंदर होती, पण ती खूपच नाजूक होती.
पूर्ण मॉलला 1.5 1-1.5 तास फिरलो पण नाही का काय भेटलं आपल्याला, फक्त एक ड्रेस घेतलेला आहे कारण मला चॉईसच होत नव्हतं आणि एक अँकलेट घेतलेलं आहे. तर आता आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे. का काय माहीत, पण मला चॉईसच नव्हतं होत काही.
सिटी सेंटर मॉलला 1.5 तास फिरल्यानंतर आम्ही गेलेलो आहोत वेस्ट साईडला. वेस्ट साईडला कपडे बघण्यापेक्षा ना आम्ही हे खूप सिरॅमिकचे पॉट बघितले. खूपच सुंदर ॲट्रॅक्टिव्ह असे तिथे पॉट लावलेले होते. खूप घ्यायची इच्छा होत होती, पण आमच्या घरात ना ठेवायला जागा नव्हती, मग घेतले नाही. आणि मग काय, तिथं हा शहामृग मस्त उड्या मारत होता, त्याचाच व्हिडिओ काढत बसलो. तिथेही खूप छान छान कपडे होते आणि ते बघितले.
सेंटर झालं, वेस्ट साईड झालं आणि आता आम्ही झुडिओला आलेलो आहे. बघू इथं काही आवडतं का. बघा आता इथे ट्रायल रूम बंद झालेली कारण आम्हाला खूप उशीर झाला आणि आम्ही असंच हँगर सहित कपडे ट्रायल करतो इथे बाहेर. फायनली आल्या आल्या बघा एवढं चॉईस झालेलं आहे. असला आम्ही विभूतीला शूज घ्यायचे होते म्हणून शोरूमला आलेलो आहे पुमाच्या. काय आवडतंय का काही?
आवडलाय, साईज बघते. आहे 5 ही बराबर येते. हे बघ, तू दाखवायला गेला का?
काय चालू आहे? आणि इथे बघा हे दोन छोटे मुले ना मस्त स्केच करताय. काय स्केच केलंय तू? चला दोन शूज घेतलेले, कोणता छान वाटतोय?
मीच कन्फ्युज आहे.
अरे तुला स्वतःचे निर्णय कधी घेता येतील?
पटकन ChatGPT विचार. आम्ही सगळं ChatGPT करतो.
हे दोघं पोरं काय करता माहितीये का, सगळं ChatGPTला विचारतं.
असं पण काढ एक.
चला शॉपिंग करून आम्ही घरी आलेलो आहोत आणि रात्रीचे 11 वाजलेले आहे. मग आम्ही येता येता मस्त पार्सलच घेऊन आलेलो आहे. म्हटलं आता घरी जाऊन कधी स्वयंपाक करायचा, तर आता पार्सल आणलेलं आहे, ते आम्ही खातो आणि आम्ही काय काय शॉपिंग केली ते तुमच्याबरोबर शेअर करतो.
चला, आणलेलं पार्सल खायचं होतं. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ आणि मी शॉपिंग सगळी आम्ही जिथे फिरायला जाणार आहे तिथे तुम्हाला आमच्या अंगावर शॉपिंग बघायला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.